प्रचंड प्रतिसाद शेतकऱ्यांना दिलेला आहे. मला वाटतं घराघरातून प्रत्येक शेतकरी जात पात धर्मपंथ बा-, बाजूला ठेवून, पार्टी बाजूला ठेवून येणार आहे. काल मुख्यमंत्री साहेब साहेबांसोबत आमची मॅसेज एस एम एसद्वारे चर्चा झाली आणि त्यांना आम्ही सांगितलं की आज आम्ही येऊ शकत नाही, कारण इकडे जर आलो तर एक ते दीड लाख लोक आज इकडे येऊन, अ, नागपूरकडे येणार आहेत आणि आम्हीच जर तिकडे गेलो तर इथलं नेतृत्व कोणी करणार ना, करू शकणार नाही. त्याच्यामुळं आपणच आम्ही काही त्यांचे ये बी असे मुद्दे काढलेले आहे. येवर निर्णय घेणं महत्त्वाचं. आम्ही आम्ही रामगिरीवर कूच करणार आहोत, म्हणून चार पाच वाजेपर्यंतच्या आत हा निर्णय घ्या, हा निर्णय घ्या घ्यावा. तुम्ही म्हणाले घाई का आहे, तरी घाईचा विषय नाही. मला वाटतं घ्यावा. तुम्ही म्हणाले घाई का आहे, तरी घाईचा विषय नाही. मला वाटते आठ स्मरणपत्र मुख्यमंत्र्यांना दिले. त्याच्या अगोदर आम्ही रायगडला उपोषणाला बसलो. सात सातव्या महिन्यात मीटिंग मुख्यमंत्र्यांसोबत झाली, त्याच्यावर चर्चा झाली, त्यांनी बऱ्याच गोष्टीचा होकार दिला आणि तरी सुद्धा काही निर्णय होत नसत तर आता ही घाई करणं फार महत्त्वाची आहे. पाणी, ऊन, वारा, पाऊस तरी आमचा शेतकरी जागेवरून हटणार नाही. मेंढपाळ असेल, माझा दिव्यांग बांधव असेल, दिव्यांग बांधव पण आलेले आहे, काही मूकबधीर आहे, काय म्हणतं लोकांना पोलिसांचं काही सूचना आहे ते त्यांच्या कानावर जात नाही. जे काही अंध लोक आहे, काय चालू आहे ते त्यांना दिसत नाही. म्हणजे अशा पोलीस पोलीस फोर्स वापरताना ही काळजी घ्या. पोलिसांना विनंती करतोय का आमच्यासोबत प्रचंड दिव्यांगाचं प्रमाण आहे आणि दिव्यांग काही पाय तुटलेले आहे, काही मूकबधीर आहे, काही अंध आहे, कशानं काही झालं तर तुमच्या सूचना त्यांच्या कानापर्यंत जाणार नाही. खानाखुनीची भाषा त्यांना साईन लँग्वेज समजतं, त्यांनी साईन लँग्वेजची व्यवस्था करावी, नाहीतर एकटा प्रॉब्लेम होऊ शकतं. याची काळजी प्रशासनानं घेतली पाहिजे. परंतु एक नक्की सांगतोय, निव्वळ निर्णयाशिवाय आम्ही मागं हटणार नाही. लेखी स्वरूपाचे निर्णय लागेल, काही ठिकाणी शासन निर्णय काढावा लागेल, काही ठिकाणी परिपत्रक काढावं लागेल, ते काढलं पाहिजे अशी आम्हाला आमची मुख्यमंत्री महोदयांना नम्र विनंती आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री आहे त्यांनाही नम्र विनंती आहे. आम्हाला जाणून बुजून काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करायचा नाही, परंतु आमचा अंत पाहू नये, कारण पहिले शेतकरी अडचणीत आहे म्हणून अंत पाहू नये एवढी विनंती आहे. सरकारनं तातडीनं निर्णय तो शक्तीपीठ रद्द करावा. चाळीस पन्नास हजार कोटीचे जे काय असेल ते कर्ज च्या संदर्भात तातडीनं निर्णय घेतला पाहिजे अशी विनंती करतो. अजितदादा नवले इथे आलेले आहे, आमचे राजूजी शेट्टी पण येणार आहे, वामनराव चटप आहे, तिकडे काँग्रेसनं सुद्धा पाठिंबा दिलेला आहे, आमचे विजय जावंधियाजी आहे, प्रकाशजी पोहरे आहे, तुपकरजी आहे, हे सगळे नेते एकत्रित सगळे भूमिपुत्र संघटना असेल, बळीराजा संघटना असेल, भरपूर ज्या काही संघटना शेतकऱ्यांच्या आहे, सगळ्या लहान मोठ्या संघटना एकत्रित होऊन हा लढा उभारतो आहे. आणि जे कालपासून ट्रॅक्टरनं आमचे कार्यकर्ता आले त्यांची खरं तर त्याला मी मानाचा मुजरा करतोय. त्यांनी स्वतः सगळी चटणी भाकर स्वतः ट्रॅक्टरची वर्गणी करून सातत्यानं आमच्या सोबत आहे. त्यांना बच्चू कडूचा लाल सलाम, मानाचा मुजरा, त्यांना सलाम करतोय आणि त्यांचाही आभार मानतो. काही गोष्टी अजितजी तुम्हाला सांग.
अ, शेतकऱ्यांचे नेते अ, आदरणीय बच्चू भाऊंच्या अ, पुढाकाराने सर्वच शेतकरी संघटनांनी एकत्र येऊन शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलन करावं ही प्रक्रिया बरीच पुढे गेलेली आहे. पहिली बैठक आग्रहाखातर झाली, त्यामध्ये अनेक शेतकरी संघटना आलेल्या होत्या. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा दुसरी बैठक अनेक शेतकरी संघटना आल्या आणि आम्ही जे वेगवेगळे लढत होतो, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सगळ्यांनी एकत्र येऊन एकच ताकद लावावी आणि राजकारणाच्या, जातीच्या, धर्माच्या पलीकडे जात शेतकऱ्यांच्या मागे उभं राहावं, हा जो एक प्रकारचा सर्वांचाच उद्देश होता तो या निमित्ताने साध्य होता. बच्चू भाऊंच्या नेतृत्वाखाली आज अनेक शेतकरी समुदाय, त्याचबरोबर दिव्यांग आणि बाकी सगळे समुदाय जमलेले आहेत. सरकारला त्यांनी आवाहन केले त्याप्रमाणे शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. विशेषतः अतिवृष्टीमुळे जे प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि सोयाबीनचे आणि कापसाचे भाव ज्या प्रकारे पडलेले आहेत त्याच्यामुळे शेतकरी अत्यंत संकटात आहे.
समजण्याचं कारण नाही, कारण तुम्ही फार महत्वाचे आहे आणि तुमच्यावरच हा निर्णय. मग मला एका
ए राहुल, राहुल.
अजितजी नवले इथे आलेले आहे, त्यांचा एकदा टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करावं.
तुम्हाला म्हणा गणित आणि एखाद्याला पाठवून ट्रायपॉड बोलून घे पटकन.
सगळेच कार्यकर्ते खरं तर प्रत्येकाने घरोघरी फोन करणं गरजेचं आहे. जे अजूनही घरी झोपलेले आपले बांधव आहेत त्याला थोडंसं कसं बोलता येईल तुम्हाला प्रेमानं, चांगलं कोणाच्या द्वारे त्यांना इकडे बोलावा.
जाय ना.
शेतकरी म्हणून आता एकत्र आपण झालो पाहिजे. मी थोड्या सूचना करेल कारण लवकर निघावं लागेल. अजितदादा बोलेल, कराळे साहेब पण आलेले आहेत, आमचे अग्रवालजी पण आलेले आहे, काँग्रेसची मंडळी आहे, राष्ट्रवादीची मंडळी आहे, शेखरजी शेंडे साहेब आलेले आहेत आणि आपणही सगळे आलेले आहेत. आम्ही इथं असल्यानं काही फार महत्वाचं नाही, तुम्ही तिकडे असणं फार महत्वाचं आहे. तुम्ही तिकडे नसले का आमच्या इकडे असण्याले काही झिरो बजेट आहे ते, तो कोई काम की बात नाही आहे. म्हणून स्वतःसाठी एकदा टाळ्या वाजवा, कारण तुम्ही इथं आलेच नसते, एवढे टोले घेतले नसते तर मग आम्हाला बोलायची संधी भेटली नसते. आम्ही तर कमसे कम याच्या समोर तरी येतो. काही चेहरे असे आहे काही चेहरे असे आहे का ते कधीच टीव्हीवर दिसत नाही, पण प्रचंड मेहनत घेत असतो. लक्षात घ्या, तुम्ही स्वतःला कमी समजू नका. आणि आम्ही दिसलो म्हणजे आम्ही मोठे आहे असंही समजू समजण्याचं कारण नाही, कारण तुम्ही फार महत्वाचे आहे आणि तुमच्यावरच हा निर्णय. मग मला एका पत्रकारानं विचारलं होतं, मी इथंच रात्रभर झोपलो आणि रात्र झोपल्यानंतर एबीपी माझा माझ्याकडे आलाय आणि तो म्हणे तुम्ही सामान्य कार्यकर्ते झोपले आहे. म्हटलं जे मोठे कार्यकर्ते असते ते कधी दगा देऊन सांगता येत नाही, शेवट राहिल्याशिवाय राहत नाही, कारण त्याची ओळखच ते असते आणि म्हणून ओळखच ते असते आणि म्हणून या सामान्य कार्यकर्ताच माझ्या शेतकऱ्याचं भलं करेल. छत्रपतीच्या सैन्यामध्ये तानाजीचं नाव जरी आज तुमच्या शब्दामध्ये तानाजीचं नाव जरी आज तुमच्या शब्दापोटी दिसत असेल, नाव दिसत असेल, त्यांचं बलिदान मोठंच आहे. पण ज्यांचं नावच नाही आलं, ज्यांना नाही आलं, ज्यांना त्यांच्या इतिहासात नोंदच झाली नाही, उस महान वीर हो आप, वो हो आप कि आप ऐसे वीर हो कि हमारा नाम से कोई मतलब नहीं, काम से मतलब है हमारा, काम ही जानते हैं. एवढ्या ताकदीनं काम करणारा हा कार्यकर्ता तुम्ही कसे आले, कशी वर्गणी केली, कोणाजवळ पैसे नव्हते. मला एक फोन आला, बच्चू भाऊ आता हजार रुपये राहिले म्हणे डिझेलची व्यवस्था व्हायची, कारण सोयाबीन असताना भाव भेटला असताना म्हणे, तर आम्ही तुम्हाला ह्या हजार रुपयाचा मेसेज केला नसता, पण तरी काही नाही म्हणे आम्ही अजून एकदा वर्गणी घरीतून फिरतोय. तो बिचारा कार्यकर्ता गावभर फिरत फिरत त्यानं त्या डिझेलची व्यवस्था करून हे दोनशे तीनशे ट्रॅक्टरच्या वर आज आपण इथं आलात. ही खरंच आम्ही तरी मी सकाळी उठून घरी एका जाऊन आंघोळ केली आणि तुम्हाला नदीवरच आंघोळ करावं लागली. ही काही लहान गोष्ट नाही आहे. आमच्यापेक्षा तुमचा त्याग अधिक फार महत्वाचा आहे. आणि जरी आमचं नाव झालं तरी त्याच्या मागं जी खरी ताकद आहे ना भाऊ, खरी मेहरबानी आहे, खरी कृपा जर असेल तर इथे बसणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याची आहे. तुमची ही कृपा आहे, तुमच्यामुळंच हे शक्य आहे. आणि तुमच्यामुळं माझ्या गरीब कष्टकरी, कामकरी, शेतकरी, मजूर, आमचा दिव्यांग बांधव असेल, मेंढपाळ असेल, मच्छीमार असेल, या लोकांना मोठी आस लागली आहे, त्यांचे स्वप्न रंगाले लागले आहे. ते स्वप्न भंग नाही झाले पाहिजे. कुछ भी हो जाए मैं कट जाऊंगा, लेकिन मैं किसको देकर ही कट जाऊंगा, किसी को देकर कट जाऊंगा. ज्या भगतसिंगानं जी आम्ही पाहतो ही लढाई लढली, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी, बाबासाहेबांनी, महात्मा फुल्यांनी, अहिल्यादेवी होळकरांनी जे लढाई लढली भाऊ, ते स्वतः विकासापुढे कटून गेलं आयुष्य. एवढी सगळी संपत्ती होती, आई आरामानं जगता आलं असतं, पण चिंता मात्र सामान्य लोकांची होती. तुम्ही त्यापैकी एक असं.
समजू नका, इतिहास वाचायचा नाही. आता इतिहास सोबतच इतिहास निर्माण करण्याची वेळ आली आहे. हम हटने वाले नाही. हे इतिहास निर्माण करणार करणाऱ्यापैकी तुम्ही पाईक आहे. मी ह्या कॅमेऱ्यावाल्यांना सांगतो थोडंसं, यांच्यावर कॅमेरा घुमवा. आमच्यावर लय घुमवला तुम्ही, यांच्यावर थोडासा घुमव, घुमा थोडासा कॅमेरा, सगळ्या इकडे घुमवा, यांचे चेहरे येऊ द्या.